नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आजचा हा दुसरा व्हिडिओ मी टाकतोय, त्याचं कारणही असंच आहे, कारण आज एक महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. शिक्षण क्षेत्रातला एक मोठा निर्णय आज झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा TET संदर्भात आहे. तो नेमका निकाल काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली ते आठवीला अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना आता सर्वोच्च न्यायालयाने TET compulsory आहे असा निर्णय दिलेला आहे. TET उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. सेवेत टिकून राहण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी या दोन्ही गोष्टींसाठी आता TET compulsory असणार आहे. यामध्ये जस्टिस दीपांकर दत्ता आणि जस्टिस ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या बेंचने असं सांगितलंय, सेवेत टिकून राहण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी या दोन्ही गोष्टींसाठी आता TET म्हणजेच टीचर इलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. आता या बेंचनं असंही म्हटलेलं आहे, हा निर्णय बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 अंतर्गत अनिवार्य आहे असे सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. आता यामध्ये ज्यांचा सेवाकाळ 5 वर्ष राहिलेला आहे, म्हणजे 5 वर्षानंतर काही शिक्षक रिटायर होणार असतील तर त्यांना मात्र या सेवेतून याच्यातून सूट देण्यात आलेली आहे. मात्र या 5 वर्षात जर त्या शिक्षकांना पदोन्नती हवी असेल तर मात्र त्यांनी TET देणं गरजेचं आहे, त्यामध्ये त्यांनी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. म्हणजे शेवटच्या 5 वर्षात रिटायर होणारे, निवृत्त होणाऱ्या शिक्षकांना मात्र यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये सांगायचा आहे, जर 2 वर्षात TET उत्तीर्ण होता नाही आली तर मात्र संबंधित शिक्षकांना राजीनामा द्यावा लागेल किंवा त्यांना सेवानिवृत्ती घ्यावी लागेल असंही या निर्णयात म्हटलेलं आहे. कोर्टाची ऑर्डर आजच आलेली आहे, त्यामुळे एक मोठा निर्णय शिक्षण क्षेत्राशी संबंधित सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. यामध्ये आणखीन एक मुद्दा महत्त्वाचा असाही आहे, अल्पसंख्याक शाळांमध्ये असणारे जे शिक्षक आहेत त्यांना TET compulsory आहे की नाही या संदर्भातचा निकाल जो आहे तो मात्र वर्ग करण्यात आलेला आहे. 7 जजच्या बेंचकडे हा निर्णय जो आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे. तो निर्णय घेतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं अल्पसंख्याक शाळांमध्ये TET लागू होणार की नाही होणार हा निकाल त्यानंतर आपल्याला समजणार आहे. तुर्तास तरी आता या मायनॉरिटीच्या शाळा सोडल्या तर इतर सर्वत्र पहिली ते आठवी पर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना TET ही आता कंपल्सरी लागू करण्यात आलेली आहे.
त्यामुळं आता या निर्णयाबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत, मात्र सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे आणि त्यामुळं आता TET जी आहे ती सर्व शिक्षकांना कंपल्सरी असणार आहे. अधिकृत ऑर्डर जी आहे तुम्हाला पाहायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ती ऑर्डर सुद्धा पाहू शकताय. धन्यवाद.